घरी चाललो होतो, एकदमच ट्रॅक्टर आडवं आलं. बापरे, कसं काय सांगतो ते पूर्ण व्हिडिओ पहा. तर नमस्कार मित्रांनो, आज हे आपल्या मामाच्या वावरातनी पेरणी आणि आपल्या सुरजच्या पण वावरातनी सोयाबीन आणि तूर याची पेरणी. त्याच्या कारणानं आपण त्याच्या मामाच्या घरी आलो. मग तिथं चहा घेतला. चहा घ्यायचा नव्हता पण ते तुरी आणायला आलं, तर मग त्याच्या आजीनं चहा ठेवला. म्हणलं त्यानं चहा ठेवला म्हणल्यावर नाही थोडी म्हणता ते. मग निघालो आपली एस पी शाईन घेऊन गावाकडे. हे शेला गेला घातला लगेच टकाटक, एकदम रावडी शेतकरी. मी आणि सूरज निघालो. मग आलो वावरात. वावरात आलो तर सर्वप्रथम काय आहे वा प्रसाद खायचा उरलेला नाही का. मग काय इथं ट्रॅक्टर चालू झालं होतं, पेरणी आपली. जरा उशीर झाला होता अर्धा घंटा, पण चालू द्या म्हणलं. कमरेवर हात देऊन असा उभा राहिला जसं का आता त्याला वाटायला मला ट्रॅक्टर म्हणते, अरे तू होय बाजूले. हे पाहा ना आभाळ, बापरे बाप, काळं भोर आणि जमीन काळं भोर झाली, कारण पेरणी केली नाही का. तुम्ही केली का नाही मग पेरणी? मग काय बी गी मी ना आपले आजोबा बियापाशीच उभे, कारण पाणी आलं की झाकायचंच काम नाही का. मग काय इथं पेरणी गिरणी झालेलं पाहा लागलो व कुठं झाकावं म्हणलं, तेवढंच जरा नाही का बी निघते बरोबर. अशी चालू होती आपली पेरणी. अर्धा एक एकर झालं होतं पंधरा वीस मिनिटांनी. ड्रायव्हर एक नंबर होता, ट्रॅक्टर आपलं दाजीचं होतं, मग काय विषयच नव्हता. मग लगेच चालू आपलं बी गी टाकणं, कारण एक एक दोन बॅगा पडलेल्या होत्या, तिसरी चौथी बॅग टाकणं चालू. बी टाकून पाच दहा मिनटं झाले की नाही की लगेच पाणी आलं. पाणी आल्यावर काय ताडपत्री घेतली बुवा अंगावर मग
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
नाही का. इकडे पहा ना आपलं ट्रॅक्टर कसं आहे उभं, पन्नी गिन्नी लावून झाकून, कारण पेरणी यंत्र एकदा ओलं झालं की ते कामच पडत नाही आहे का नाही. मग काय त्यानं पण घेतली छत्री अंगावर आणि बसली तिथंच. काय इलाज नाही शेतकरी म्हणल्यावर. दहा पंधरा मिनटं असंच पाणी चालू झालं. मग उघडलं बा पंधरा वीस मिनटानं. मग गणान पवन गेले बुवा घरी, कारण ते ताडपत्री आले होते, पाणी लागत होतं. या म्हणलं बाबा बसा, बसले गेले. इकडे चालू आपलं ट्रॅक्टर काही चालू करायचं, चालते का नाही चालते, होऊ द्या चालू. मग काय इथं बिया गिया झाकले, चालू होतं पाणी तरी बारीक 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 बारीक. मग तिथून दहा पंधरा मिनटांनी डबल सुरू केलं आणि बुवा, कारण इलाज नव्हता. चाले पण ट्रॅक्टर एक नंबर. पेरणी गिरणी करायचीच म्हणल्यावर काय आभाळ आणि गिभाळ पाणी गिनी काय पाहा लागत नाही. झाल्या होत्या पाच सात बॅगा टाकून मग निघालो आपण घरी सूरज आणि मी. म्हणजे पेरणं झालं नाही बरं, नाही तर माणसाला पेरणं झालं अजून लय राहिलं बापू. बी आणायला चाललो आम्ही घरी. बी आणायचं काय आहे, पहिले गेलो दुकानात, म्हणलं बुवा दुकानात आजीच पाटलाले म्हणलं काहीतरी होऊ द्या. खायले घ्या ना म्हणे बुवा, तुमच्या हाताने लय हसू ये बुवा आले, पैसे नाही देत म्हणलं तर तरी हसे बुवा, कारण माणूस दिलदार आहे. इकडून रामान सूरज पहा ना. मग काय चिवडा गिवडा घेतला, हे बियाचे कट्टे आपले बियन तूर. गाडी घेऊन नेमकंच बाहेर निघालो की नाही इजूचं चालू होतं बा पेरणी करू दे. अरे म्हणलं जाऊ दर बा आम्हाला. अरे थांबा म्हणे, आमची एक दोनच बॅग राहिली, वरून आभाळ परेशान, जाऊ देतो म्हणे तुम्हाला. म्हणलं जाऊ दे रे जा लवकर. बरं म्हणजे जा बरं म्हणे बुवा. मग काय सूरजचं पेरणं चालू होतं, दोन बॅगा चार बॅगा त्याच्या होत्या.
मग गडी पहा ना किती सोय घ्यायला लागला स्वतः म्हणल्यावर पावडर गिवडर टाकली, हं टायरं गिरं. अरे म्हणलं सरक रे बाजूले, टायरन गिरं करायला लागला का पाहिलं का नाही म्हणलं बा ट्रॅक्टर. अरे नाही म्हणे मावावरात चाललं म्हणे फसल किसल. अरे म्हणे सरक. हे मग खतगीत टाकलं बा त्यानं, खतगीत टाका लावलं त्याले, कारण गडी बिल्डर आहे ना. उचल म्हणलं कठीण टाक फटाफट पेरायचं असेल तर. मग काय गडी अहो थांबा थांबा म्हणे बस द्या म्हणे, पहिली बार बसावलं म्हणे ट्रॅक्टरवर. अरे म्हणलं जिंदगीत कवा ट्रॅक्टर पाहिलं का नाही, लगेच गेलं बसायले. बसलं बुवा लयच गमलं त्याले, पहा ना हाताने इथं दाखवा लागलं. <laughs> काय त्याचं वावर म्हणल्यावर बसावं लागते. मग काय झालं होतं आपलं शेवटची पेरणी, एक एकच बॅग राहिली आपली गावकरची आजोबाची. चालू आहे ट्रॅक्टर. हे काय दहा पंधरा मिनटात बुवानं पेरून जिकडल्या तिकडं मोकळं केलं. मग निघालो आम्ही घरी, टाकले आपले उरले बी खत याच्यावर. हे पाहा लागलं मग आहे का नाही, अरे आहे म्हणलं तो. बसलं मग ट्रॅक्टरावर डबल पण डबल गमलं त्याले. जाय म्हणलं त्याच्यासोबत टेन्शन न घेऊ, मी आणतो म्हणलं गाडी मागून. इकडे आपले रामारी भाऊ रातच्या नावावर पेरायले आपल्या अमोलदाचं. अमोलदा अशी आता काय इलाज नाही म्हणे इकडे. म्हणलं पेर बुवा आहे का नाही. चालू होतं त्याचं ढंग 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 पेरणं. मग आलो बा गावात, मग बसलं त्या माणसाजवळ, म्हणे अहो म्हणे म्या पेरलं तसंही म्हणे, मग निघतेच का नाही काय माहीत. अरे म्हणे बाबा आमचा तीस पस्तीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे म्हणे, टेन्शन न घेऊ म्हणे निघते. बरं म्हणे. इथं आपल्या शुभमचं चालू होतं ऑनलाईन रस्ता दाखवणे सामान.
सहा एकर आहे सर्व. हे असं काय नाही म्हणत.
मग मित्रांनो कशी वाटली आपली पेरणी? असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.